चांगला बना बनाया गेम बिघडला माझा. शी. साहेबराव तर गेला. आता पुन्हा काहीतरी नवीन प्लॅन बनवावा लागेल या स्वरा आणि मंजुळापासून सुटका करून घ्यायला.
नाही का live मध्ये? नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी कोकणकर अक्षयमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. तर काय करताय मंडळी, जेवलात का, कसे आहात? मित्रांनो आपण दोन दिवसांनी live आलोय. काल आपण लेट आलो, पण आपण सगळे live तेव्हा नव्हतो सर्वजण. ठीक आहे, तुम्ही सर्वजण झोपले असाल, कारण मी साडे अकरा वाजता live आली रात्री. तर काय करताय सगळे, जेवण झालं का तुमचं, जेवलात का? आणि मी का काल सकाळी दहा वाजता एक व्हिडिओ पोस्ट केलेला <clears throat> आमच्या भाईंदर गावचा, तर तुम्ही तो व्हिडिओ पाहिलात का? कारण खूप छान असा व्हिडिओ झाला मित्रांनो, त्या व्हिडिओला खूप चांगले व्ह्यू झालेत. हे सर तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे मित्रांनो, कारण आपल्या व्हिडिओला आता मित्रांनो ॲड पण स्टार्ट झाले आहेत, त्यामुळे हे जे काय शक्य झाले ते तुमच्यामुळे शक्य झाले. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर आता आपल्या नेक्स्ट टार्गेट असणार आहे ते म्हणजे काय, आता मी ते एक पोल ॲड केलेला आहे मित्रांनो की आज आपले तीन हजार होणार आणि पुढे क्वेश्चन मार्क आहे मित्रांनो, कारण आपल्याला आता तीन हजार सबस्क्रायबर फॅमिलीसाठी ऐंशी फॅमिली अजून इम्पॉर्टंट आहे आपल्याला. ऐंशी लोकांनी आणि ऐंशी आपल्या फॅमिली सबस्क्रायबरनी आपले व्हिडिओ पुढे शेअर केले आणि ज्यांनी ज्यांनी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर त्यांनी लवकरात लवकर आपल्या चॅनलला जाऊन पहिले सबस्क्राईब करा. त्यामुळे काय होईल, आता आपल्या जे साठ सत्तर सबस्क्राईब फॅमिली आपल्याला कमी पडत आहे तीन हजारसाठी, ते ल पटापट आपले अचीव होईल आणि त्यामुळे आपले तीन हजारची आपली अचिव्हमेंट आपली कंप्लीट होईल. ठीक आहे, त्यामुळे ज्याने ज्याने अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सर्वात प्रथम आपल्या चॅनलमध्ये जा, पहिले सबस्क्राईब करा. त्यामुळे आपलं जे अचिव्हमेंट आहे तीन हजार सबस्क्रायबर फॅमिलीचं ते लगेच आपलं अचीव होईल. ठीक आहे, तर मित्रांनो तुम्ही नक्की तिथे पोल करा, वोटिंग करा. ठीक आहे, तर काय बोलताय मंडळी, सगळेजण कसे आहेत?
आणि सर्वांना माझ्याकडून मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. थोडा लेट आहे वांदा नाही, कारण सकाळी मला live यायला भेटत नाही आहे, कारण मी सकाळी सहा वाजता कामावरती जातो आणि संध्याकाळी आठ सात आठ वाजता मी घरी येतो, त्यामुळे मला live ला यायला चान्स भेटत नाही. तर मी तसं कम्युनिटी पोस्ट केलेलं सर्वांसाठी, सगळ्यांना मी शुभेच्छा देईलच कम्युनिटी पोस्टमधून, तर सगळ्यांनी त्या बघितल्या असतीलच. तर मंडळी तुम्ही अजूनसुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की तुम्ही आपल्या चॅनलमध्ये जा, पहिले सबस्क्राईब करा. त्यामुळे काय होईल, आज आपले तीन हजार सबस्क्रायबर होणार आहेत मित्रांनो. तर लवकरात लवकर तुम्ही आपल्या चॅनलमध्ये जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे. तर हॅलो, कोण आहे का live मध्ये मित्रांनो? आहात आहात का live मध्ये? तर बघूया आता आपल्याशी आता live मध्ये आता कोण कनेक्ट होत आहे ते. आपण थोडा वेट करूया. सगळ्यांचं जेवण झालं का मित्रांनो? आणि आपला व्हिडिओ पाहिला का मित्रांनो तुम्ही? तो आता आपला लेट जो व्हिडिओ आहे वज्रेश्वरी देवीचा, भाईंदरमधील वज्रेश्वरी देवीचा जो व्हिडिओ आहे, कारण भाईंदर या गावाला, सॉरी भाईंदरमधील गुरुदेव या गावाला दोनशे पंच्याऐंशी वर्षानंतरचा आपला पालखीचा मान लाभला आहे मित्रांनो, ठीक आहे. तर तुम्ही तो व्हिडिओ नक्कीच पहा आणि त्या व्हिडिओला कमेंट्स करायला विसरू नका, कारण तो खूप असा छान व्हिडिओ झालेला आहे, तुम्हाला खूप आवडेल तो व्हिडिओ बघून, ठीक आहे. तर तुम्ही आत्ताच जा आपल्या चॅनलवरती आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तो व्हिडिओ बघा आणि पुढे शेअर करा. त्यामुळे काय होईल, त्या आपल्या व्हिडिओजला आता आपल्या पुढे अजून viral करायचे आहे, त्यामुळे तुम्ही तो व्हिडिओ अजून तो व्हिडिओ अजून पुढे पाठवा, ठीक आहे. त्यामुळे त्या व्हिडिओला आपले अजून चांगले व्ह्यूज भेटतील आणि तो आपला व्हिडिओ viral होईल. तर आता आपलं नेक्स्ट टार्गेट आता जे आहे तीन हजार सबस्क्रायबर फॅमिलीचं, तर आता बघूया आता तीन हजार सबस्क्रायबर फॅमिली आपली आज होणारच आहे मित्रांनो. पण त्यासाठी तुम्हा सर्वांचा सपोर्ट इम्पॉर्टंट आहे. तुम्ही अजूनसुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलचे व्हिडिओ बघा, पुढे पुढे शेअर करा. आणि खास करून जो कालचा व्हिडिओ आहे तो मस्त असा छान असा व्हिडिओ झालेला आहे, तुम्ही लोकांनी सर्व तो पाहिला असेलच. आणि ज्याने ज्याने तो व्हिडिओ पाहिला नाही तर त्यांनी आत्ताच आपल्या चॅनलमध्ये जा आणि तो व्हिडिओ पहिला पहा, ठीक आहे. तर दशरथ इंदुलकर, नमस्कार भाऊ, जेवण झालं का तुमचं? जेवलात का? मकर संक्रांतीच्या शुभेच्छा तुम्हाला पण दशरथ भाई, तुम्हाला पण मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आपल्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून, आपल्या चॅनलकडून मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आता हे तर मी देऊ शकत नाही आहे, तुम्ही स्वतः नक्कीच तुम्हाला मी तिळगुळ दिलं असतं, ठीक आहे. अजून जेवला नाहीत? नऊ वाजले, तुम्ही नऊ वाजता जेवता ना दशरथ भाई? बाकी कोण आहे का live मध्ये मित्रांनो? अजून आहात तुम्हा सगळ्यांना फॅमिलीकडून, माझ्या चॅनलकडून सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा त्या दिलेल्या आहेत. आणि प्लस मकर संक्रांतीच्या पण तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. कारण आता जे लाईव्हमध्ये आहेत ते आपण जेव्हा नवीन वर्षाचा आपण, त्यामुळे त्या सगळ्यांना आपण नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, आपण हार्दिक शुभेच्छा. ठीक आहे. काम आहे कामुने आताच उठलो शेट. ओके, मग कामावर तुम्ही आताच उठला शेट. ओके ओके. तुम्ही एक्झॅक्टली कुठलं काम करता हो दशरथ भाई? तुम्ही डायमंडमध्ये आहात का अजून कुठलं काही काम करता? हॅलो हॅलो, कोण आहे का लाईव्हमध्ये? सगळ्यांचं जेवण झालं का? हॅलो, आता बघूया आपले तीन ओट आलेत मित्रांनो, तर बघूया आता. यस, आज आपले तीन हजार होणार. Thank you thank you thank you. तिघांनी मस्त यस केलेलं आहे, म्हणजे आज आपले तीन हजार सबस्क्रायबर फॅमिली आज आपली कंप्लीट होणारच मित्रांनो. तर ज्याने ज्याने अजून सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्याने आताच आपल्या चॅनलमध्ये जा आणि पहिले सबस्क्राईब करा. ठीक आहे. त्यामुळे आज आपले मित्रांनो तीन हजार आपले अचिव्हमेंट आज कंप्लीट होईल मित्रांनो. किती पंधरा दिवसांनी आपले आज तीन हजार अचिव्हमेंट. कारण आपण जेव्हा टू के आपले झालेले तेव्हा आपण असं बोललेलो की जानेवारीच्या दहा किंवा पंधरापर्यंत आपले तीन के होतील, ते पण तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे. तर ते मित्रांनो आज शक्य झालेलं आहे. आता आपल्या त्यासाठी साठ सबस्क्रायबर आपल्या कमी पडत आहेत, तर तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की तुम्ही आपल्या चॅनलमध्ये जाऊन आपल्या चॅनलचे व्हिडिओ पुढे शेअर करा. त्यामुळे आज आपले तीन हजार अचिव्हमेंट आपली आज कंप्लीट होईल मित्रांनो. ठीक आहे. कंपनी जॉबला आहे शेट. Okay okay, company job म्हणजे एक्झॅक्टली काय जॉब करता तुम्ही कंपनीमध्ये? एक्झॅक्टली काम काय करता? म्हणजे डायमंडमध्ये आहात? बाकी कोण आहे का लाईव्हमध्ये मित्रांनो? आज बघूया लाईव्हमध्ये आज कोण कोण जोडले जाते ते. दशरथ सेठ आता आपले आहेत लाईव्हमध्ये. अजून कोण आहे का लाईव्हमध्ये मित्रांनो? मित्रांनो आपले चार वोट आलेले आहेत. Thank you thank you thank you. चौथा पण वोट आता येस आलेला आहे. तर आज शक्य आहे आज आपण तीन हजारचा आकडा आज आपण कंप्लीट करूच. तर आता बघूया आता लाईव्हमध्ये अजून कोण कोण आपल्यासोबत जोडले जाते ते. मित्रांनो सगळ्यांचं जेवण झालं का? तुम्ही बिंदास माझ्याशी बोलू शकता लाईव्हमध्ये. ठीक आहे. तर आता आपला लोगो आता <clears throat> साठ टक्के झालेला आहे मित्रांनो. तर लोगो झाल्यानंतर आपण आपला बॅनर बनवणार आहोत. आपला लोगो बनवत आहे ते आमचे मेवणे हे विनायक पालटे आहेत, त्या आपला लोगो तयार करत आहेत. तर आता तो लोगो आपला साठ टक्के अचीव झालेला आहे. तर आता थोडा आता बाकी आहे, तो थोडेफार चेंजेस झाल्यानंतर आपण आपला लोगो फायनल करू. ठीक आहे. तुमच्या घरातली कशी आहेत तब्येत वगैरे? आमच्या घरात सर्व एकदम मजेत आहेत, सगळे एकदम मजेत आहेत. तुमच्या घरी सर्व कसे आहेत? कारण आता सर्व क्लायमेट खराब आहे, तर तुमच्या घरचे सगळेजण कसे आहेत?
हॅलो हॅलो हॅलो, कोण आहे का live अजून मित्रांनो? कोण आहे का live? Hello hello. अजून आपल्या चॅनलमध्ये सांगायचं झालं तर मित्रांनो, दोन दिवस झालं एक आपला एक चॅनल डाऊन होता, पण त्याचा एक प्रॉब्लेम झाला. आता आपण जे व्हिडिओ पोस्ट करतो त्यातले काही असे यूट्यूबचे असे शॉ शॉर्ट्स असतात, ते यूट्यूब डिसेबलमध्ये टाकतं. तर माझे दोन व्हिडिओ होते मित्रांनो, दोन व्हिडिओ ते यूट्यूबने डिसेबलमध्ये डिसेबलमध्ये टाकलेले, कारण तो व्हिडिओ आपण एक केला त्याच्यात काही असे एकदम असे मिसमॅच झालेले काही चुका, त्यामुळे ते यूट्यूबने व्हिडिओ डिसेबल केला. त्यामुळे आपला व्हिडिओ दोन दिवस डाऊनमध्ये चाललेला, पण तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नामुळे आपला व्हिडिओ वापस एकदा viral होत आहे. ठीक आहे, हे होतं असंच, म्हणजे यूट्यूब कधी वेळा आपले व्हिडिओ आपल्या चॅनल चेकिंग करतं. चॅनल चेकिंग झाल्यानंतर काही व्हिडिओमध्ये असे एडिटिंगचे इफेक्ट दिसतात, तर ते यूट्यूब डिसेबल करतं. वांदा नाही, आपल्याला त्यातून पण खूप काही शिकायला भेटेलच. रेल्वेचा प्रवास आहे, मस्त रे रेल्वेचा प्रवास. ओके, मा माझा पण माझा पण रेल्वेचा प्रवास आहे, कारण मी पण रेल्वेने प्रवास करतो. खूप गर्दी असते, खूप म्हणजे खूप, कारण मी विरार गाडीतून प्रवास करतो. तर तुम्हाला माहीत असेल दशरथ भाई, कारण विरार गाडीमध्ये खूप गर्दी असते, उभा राहायला म्हणजे श्वास घ्यायला पण जागा नसते. आपले फॅमिली मेंबर्स पण काही असतीलच जे विरार ट्रेनने प्रवास करत असतील, तर खूप असा त्रास होतो आपल्याला.
जरूर जरूर डिस्काउंट मिला।
बाकी कोण आहे का live मित्रांनो? कोण आहात का live? हॅलो हॅलो हॅलो, कोण आहे का live? आणि दशरथ भाई, तुम्ही आपला तो व्हिडिओ पाहिलात ना काल जो मी अपलोड केलेला दहा वाजता, तो तुम्ही पुढे नक्कीच शेअर करा, कारण त्या व्हिडिओला आज दिवसभरात मस्त व्ह्यूज आलेले आहेत आणि त्या व्हिडिओला आपल्या ॲड पण सुरू आहेत. तर हे तुमच्या सगळ्यांमुळे शक्य झालेलं आहे, खरंच मी बोलतोय, हे सगळे तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे. तुम्ही माझा तो व्हिडिओ पुढे शेअर केलात, त्यामुळे आपल्या एक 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 अचिव्हमेंट आपली वाढली. ठीक आहे, आणि तो व्हिडिओ खूप चांगला viral झाला, तो आपल्याला अजून पण viral करायचा आहे. त्या व्हिडिओला आपल्याला वन के व्ह्यूज नंतर पुढे पुढे वन के टू के असे अचिव्हमेंट आपल्याला करायचे आहे. तर तुम्ही तो व्हिडिओ अजून आपला शेअर पुढे केला नसेल तर आत्ताच आपल्या चॅनलमध्ये जा आणि तो व्हिडिओ पुढे तुमच्या फॅमिलीमध्ये, तुमच्या फ्रेंड्समध्ये पुढे पुढे शेअर करा. ठीक आहे, त्यामुळे काय होईल, तो व्हिडिओ आपला खूप चांगला viral होईल. ठीक आहे, कंटेंट चांगला आहे, आपण खूप चांगला प्रयत्न केलेला आहे की तो व्हिडिओ तुमच्यासमोर चांगल्या प्र-, पद्धतीने प्रेझेंट करण्याचा. I hope तो चांगला झालेलाच आहे मित्रांनो, तुम्हाला तो नक्कीच आवडला असेल. आवडला ना मित्रांनो व्हिडिओ तो आपला? तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्स करायला विसरू नका मित्रांनो. ठीक आहे, आणि सोबत आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्याने ज्याने आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आपल्या चॅनलमध्ये जा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, त्यामुळे काय होईल, आपल्या चॅनलचं ग्रोथ पण होईल आणि आपले सबस्क्राईबर फॅमिली पण आपली वाढेल. अमृता,
तुमने अपने हस्बैंड को याद किया?
और लो, वो हाजिर हो गया।
स्वरा पाच मिनिटं शांत बसून पण देऊ नको.
खूप अंशुल आमचा खूप मस्ती करतो, बघू शकता, खूप म्हणजे खूप मस्ती करतो, ऐकत नाही.
दूर आई थी मैं.
आता लहान आहे, <clears throat> थोडा समज यायला वेळ जाईल.
आप- आला तू नारळ आठवत नाही.
क्या प्यार है।
हॅलो हॅलो हॅलो, कोण आहे का live मध्ये अजून मित्रांनो? कोण आहे का live मध्ये?
आपण
हॅलो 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 मित्रांनो, तुम्ही अजून सुद्धा आपल्या चॅनलला वोट केलं नसेल, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही आत्ताच चॅनलमध्ये जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, वोट करा.
हाँ, मैं मैं वहां से ये देखा, इसलिए मैं यहाँ आ गया। ये आपने
मित्रांनो वोट चॅनल आता आपले पाच वोट झालेले आहेत. आता आपण चेक करूया पाच वोट एक्झॅक्टली काय आलेले आहेत. तर पाच पैकी चार वोट हे ऐंशी टक्के आलेले आहेत येस म्हणून, तर पॉझिटिव्ह आहे वांदा नाही.
सर भी नहीं है, अपनी थी मैं चलता हूँ।
आज आपले तीन हजार होणारच मित्रांनो. तुम्ही पॉझिटिव्ह
बुला मुझे अभी।
वोटिंग करत आहात तर नक्कीच आज आपले तीन हजार सबस्क्रायबर फॅमिली आज आपली होईलच.
हाँ
नहीं,
आणि नो वांदा नाही, वीस टक्के पॉसिबल आहे, कारण जर काही प्रॉब्लेममुळे आपले दहा दहा बारा सबस्क्रायबर आपले झाले की जे त्याच्यासाठी आपले
सॉरी, कल कपड़े धोते वक्त आपकी जेब में ये मिला.
मेरी शर्ट के जेब में,
दोन हजार नऊशे ऐंशी आपले आता झाले, वीससाठी आपण उद्या पण जाऊ शकतो, आपले उद्या वीस पण होऊ शकतात.
मेरी जेब में नहीं।
ठीक आहे, आवाज आवाज कमी करा. तीन वेळा पिक्चर बघून झाला आहे. आमच्या इथे एक सवय आहे, एक पिक्चर पाच सहा वेळा बघायची. तर त्यातला आता व्हिडिओ लागलेला आहे टी व्हीवरती वेड.
यूएस के लिए किंग्स इलेवन को सपोर्ट किया तो कैसा मैच है?
तो वेड आता आमच्या ते बघू शकता
सनराइजर्स को चीयर किया,
सारखा सारखा बघितला जात आहे पिक्चर तो.
तो मेरा टी शर्ट पहना।
तुम्हाला बघायचं असेल तर या.
तुम्हाला ऐकलाय ना तुम्ही, तुम्हाला बघायचं तर या परत. <laughs> हॅलो हॅलो, कोण आहे का live मध्ये मित्रांनो? कोण आहे का live मध्ये? हॅलो, सगळ्यांना जेवण झालं का? आणि आपल्या live चॅट सेक्शनच्या इथे एक लाईकचं बटन असेल, स्माइली, तर नक्कीच तुम्ही स्माइलीवरती क्लिक करा. ठीक आहे, कारण मला खूप अशा कमेंट्स आलेत की माझी स्माईल चांगली आहे, तर thank you thank you. मला खूप असे कमेंट्स आलेले आहेत, तर thank you so much सर्वांचे. हॅलो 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 हॅलो, कोण आहे का live मध्ये मित्रांनो? हॅलो, वीस, आता आपले वीस फॅमिली मेंबर्स live मध्ये आहेत. सहा सहा वोट आलेले आहेत. Okay okay, thank you thank you thank you. सहामध्ये पाच वोट हे पॉझिटिव्ह आहेत, एक निगेटिव्ह आहे. वांदा नाही, निगेटिव्हच आहे, काही वांदा नाही आहे, कारण काही आपले सबस्क्रायबर आपल्या कमी पडू शकतात तीन केसाठी, पाच सहा पेंडिंग राहू शकतात, ते आपण उद्या कंप्लीट करू, उद्या होतीलच. ठीक आहे, तर हॅलो, कोण आहे का live मध्ये? आणि मी आता सकाळी एक व्हिडिओ अपलोड केला आणि त्या हिशोबाने तो दुपारी व्हिडिओ अपलोड केला, त्या दुपारच्या व्हिडिओला खूप चांगला रिस्पॉन्स आहे मित्रांनो तुम्हा सर्वांचा. तर असाच असेच तुम्ही जे आता प्रेम करतात ते असेच प्रेम मला पुढे पण करत राहा आणि आपले व्हिडिओ तुम्ही पुढे शेअर करत राहा. ठीक आहे, हॅलो हॅलो, कोण आहे का live मध्ये? कृष्णाभाई, hello hello, thank you so much. तुम्ही फर्स्ट टाइम आपल्या चॅनलशी कनेक्ट झालेला आहात. कसे आहात तुम्ही? जेवण झालं का तुमचं? <clears throat> कृष्णा पेठे नवीन आपले फॅमिली मेंबर्स आहेत, ते फर्स्ट टाइम आता लाईव्हला आपल्या चॅटला कनेक्ट झालेले आहेत. तर कसे आहात कृष्णाजी?
दाद्या,
मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलमध्ये जाऊन आपल्या चॅनलचे व्हिडिओ पुढे शेअर करा.
किती वेळा सांगायचं एक गोष्ट?
ठीक आहे. त्यामुळे आज आपले तीन के सबस्क्रायबर आज आपले कंप्लीट होतील मित्रांनो.
तूच असं करून चेन सगळी तोडून टाकलीस की.
ठीक आहे. Yes, okay. आणि तुम्ही कुठे राहता? मग तुम्ही मुंबईला राहता का गावी राहता?
झाली सगळी उतरवून.
हॅलो हॅलो हॅलो, कोण आहे का लाईव्हमध्ये?
कोणाच आहे काय साखर पहिला? काय आहे तोंडात? हा हा काय आहे?
हॅलो,
स्वच्छ काय? स्वच्छ
कृष्णाजी आता आपले लाईव्हमध्ये आहेत. बाकी हॅलो, तुम्ही बिंदास बोलू शकता.
काय आहे?
आता दशरथ सर आता जसे आपल्याशी बोलत आहेत, कृष्णाजी आता आपल्याशी जसे बोलत आहेत, तसे तुम्ही अशी बिंदास बोलू शकता.
आकर कोणी दिला?
हॅलो
पप्पानी दिला.
बबन, नानू, नानू आपला गावी गेलेला आहे.
हे तिकडे नेऊन ठेव.
नानू व्हिडिओज करण्यासाठी गावी गेलेला आहे. आणि आपल्याला सुद्धा खूप चांगले चांगले व्हिडिओज भेटतीलच. ठीक आहे. तर कृष्णाजी, तुम्ही कुठे राहता? मुंबईला राहता का गावी राहता?
तू त्याची सायकल सोडला.
गावी राहतो, सोलापूर मोहोळ मोहोळ अन अनरक्षे. ओके ओके, म्हणजे तुम्ही सोलापूरकर. चांगली चांगली गोष्ट आहे. आता आपले चौथे पाचवे फॅमिली मेंबर्स आहेत जे आता आपले सोलापूरमधून कनेक्ट झालेले आहेत. Thank you thank you so much. तुम्ही आपले व्हिडिओज नक्कीच बघा, पुढे आपले व्हिडिओ शेअर करा. आणि खास करून मी जो काल एक व्हिडिओ दहा वाजता एक पोस्ट केला सकाळी, लॉंग व्हिडिओमध्ये असेल तो व्हिडिओ पण तुम्ही पुढे शेअर करा.
अंशुल, सगळे नेऊन ठेव.
पण त्याआधी तुम्ही तो व्हिडिओ पूर्ण पहा, कारण तो खूप असा छान व्हिडिओ झालेला आहे.
अंशुल, सगळं जागेवर नेऊन ठेव.
कारण आमच्या भाईंदर गावामध्ये वज्रेश्वरी देवीचं ची पालखी आलेली, ती पण किती वर्षांनी, दोनशे पंच्याऐंशी वर्षांनी पालखी आमच्या भाईंदरमध्ये आलेली मित्रांनो. तर तुम्ही कृष्णाजी, तुम्ही पण तो व्हिडिओ पूर्ण पहा, शेअर करा. त्यामुळे काय होईल मित्रांनो की तो आपला व्हिडिओ पुढे viral होईल.
अंशुल,
ठीक आहे. आणि आपल्या चॅनलची ग्रोथ व्हायला हेल्प होईल. ठीक आहे. तर नक्कीच कृष्णाजी तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच पहा आणि तो व्हिडिओ पुढे शेअर करायला विसरू नका.
घेईन ना.
ठीक आहे. बाकी कोण आहे का लाईव्हमध्ये? हॅलो सबस्क्रायबर फॅमिली, मित्रांनो तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलचे व्हिडिओ पुढे शेअर करा. ठीक आहे.
किती मस्ती झाली आहे तुझी.
मित्रांनो आता सात वोट आलेले आहेत, तर सात वोटपैकी सहा वोट आपले पॉझिटिव्ह आहेत.
का फेकलीस तुला?
हॅलो हॅलो मित्रांनो, कोण आहे का लाईव्हमध्ये?
अंशू,
हॅलो कृष्णाजी, आहात का लाईव्हमध्ये का ऑफलाईन गेलात?
जरा पायाखाली बघून चल.
ओके ओके हां, नक्कीच नक्कीच तुम्ही तो व्हिडिओ नक्कीच पहा, कारण खूप असा छान असा व्हिडिओ झालेला आहे मित्रांनो. कृष्णाजी खूप छान व्हिडिओ झालेला आहे वज्रेश्वरी देवीचा आमच्या इथे, कारण तीनशे सॉरी दोनशे पंच्याऐंशी वर्षांनी आमच्या भाईंदरमधील गोडदे गावामध्ये ती पालखी आलेली आणि ह्या पालखीचा मान आम्हाला दोनशे पंच्याऐंशी वर्षांनी भेटलेली. ठीक आहे, तर नक्कीच तुम्ही तो व्हिडिओ पहा, तो तुम्हाला खूप आवडेल आणि तो तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच पुढे शेअर करायला विसरू नका. ठीक आहे मित्रांनो, आता आपले आठ वोट झालेले आहेत, तर आठ पैकी आता आपण बघू शकतो
लकी से हमारी दोस्ती हो जाए।
सात वोट हे पॉझिटिव्ह आहेत. Thank you thank you so much. तुम्ही आपले व्हिडिओ असे पुढे शेअर करा, त्यामुळे आज मित्रांनो तीन के आपले आज आपले अचिव्हमेंट कंप्लीट होईल मित्रांनो. ठीक आहे, तर काय बोलताय बाकी कृष्णाजी, कसे आहात? घरी सर्वजण कसे आहेत?
ए
हॅलो हॅलो हॅलो, कोण आहे?
जो तो प्यार से बोली।
कुठे राहता आपण? मी भाईंदर, मुंबईमध्ये भाईंदरमध्ये राहतो. भाईंदरला मी ईस्टला राहतो आणि मी माझं गाव बोलायचं झालं तर मी रत्नागिरीमध्ये दापोलीमध्ये आसुद हे गाव आहे तिथे राहतो. कुठे? रत्नागिरी डिस्ट्रिक्टमध्ये दापोली तालुका आणि आसुद गाव, आसुद बाग, तिथे मी राहतो. ठीक आहे, ते माझं गाव आहे आणि मी कामानिमित्त इथे मुंबईला असतो. ठीक आहे, तर हॅलो, कोण आहे का लाईव्हमध्ये? हॅलो हॅलो हॅलो, आपले फॅमिली मेंबर्स बघूया आता लाईव्हमध्ये अजून कोण कोण येतात ते. हॅलो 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 मित्रांनो, नोट आलेले आहे. Thank you thank you so much. No vote आलेले आहेत. आता आपण चेक करूया. Thank thank you so much.
Anshul
नऊ बाय की सात वोट हे पॉझिटिव्ह आहेत. Thank you, म्हणजे आज आपले तीन के नक्कीच होणार.
से प्यार करता है। Yes.
Thank you thank you so much. Hello, बघूया अजून कोण आपल्याशी कनेक्ट होत आहे ते. आता आपले दोन फॅमिली मेंबर्स लाईव्हमध्ये आहेत. मगाशी मस्त चारशे मेंबर्स चारशे मेंबर्स आपले लाईव्हमध्ये आलेले. तर आता सध्या बिझी झालेले आहेत, वांदा नाही. आपण आज पण रात्री अकरा वाजता लाईव्हमध्ये नक्कीच येऊ. ठीक आहे, कारण आपली जास्तीत जास्त फॅमिली रात्री दहा किंवा अकरा वाजता लाईव्हमध्ये असते. ठीक आहे, हॅलो, कोण आहे का लाईव्हमध्ये? नानू, बबन, कोण आहात का लाईव्हमध्ये? नानू गावी गेलेला आहे, तर बबन आहेस काय लाईव्हमध्ये?
व्यर्थ में साथ लेकर घूम रहे
दोन वेळा त्या पडद्याच्या आड जाऊन पडलाय तो. पडदा बाजूला करून पण बाहेर नाही पडत.
कुएं की मुंडेर पर बैठकर भी प्यासा को प्यासा
हॅलो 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 मित्रांनो, तुम्ही इथे मी पोल केला आहे, तो पोल तुम्ही नक्कीच बघा आणि वोटिंग करायला विसरू नका.
दोघं घेशील पडून.
ठीक आहे,
कुठे भोगला दे इथे.
हॅलो हॅलो सबस्क्रायबर फॅमिली मित्रांनो आणि कृष्णजी, तुम्हाला सांगू शकतो की आता आपल्या चॅनलचे तीन के होणार आहेत सबस्क्रायबर फॅमिली, कारण
जरा पण ऐकायला दिवसेंदिवस ती मस्ती भरपूर वाढते.
हे सर्व तुमच्या सर्वांच्या प्रयत्नामुळे शक्य झालेलं आहे. कारण आता आपण जेव्हा वन केच्या ह्यात होतो तेव्हा आपण आपले वन के डिसेंबरला आलेले, वन केवरून टू के यायला आपण जवळजवळ महिना लागला मित्रांनो. आणि टू केवरून थ्री के होण्यासाठी पंधरा दिवस लागलेले आहेत मित्रांनो. आणि हे सर्व तुमच्या सगळ्यांमुळे शक्य झालेलं आहे. तर असंच मा माझ्यावर तुम्ही प्रयत्न आणि प्रेम करत राहा, ठीक आहे.
मस्का लावायला लय भारी.
आणि सोबत आपले व्हिडिओ तुम्ही पुढे शेअर करत राहा, त्यामुळे आपली अजून ग्रोथ होईल. आणि आपण एक दिवस जवळजवळ आपण टेन केचा आकडा आपण या मार्च महिन्याच्या आसपास आपण क्लिअर करू, ठीक आहे. आणि सर्व तुमच्यामुळे शक्य होईल, ठीक आहे. तर I hope आता बघूया आता असंच प्रेम तुम्ही मला पुढे पण करत राहा. आणि जवळ आणि आपण एक नक्कीच एक दिवस एक लाखाचा आकडा आपण नक्कीच पार करू आणि सोबत आपले व्हिडिओज पण वन लॅकच्या आसपास पुढे जातील, ठीक आहे. शेती करतो, शेती आहे, थंडी आहे का? भाईंदरला थंडी काहीच नाहीये. इकडे आम्ही बघा, आम्ही इकडे पंखा लावतो, इकडे आम्हाला थंडी काय आहेच नाहीये. इकडे रात्री तर गरमी होते मित्रांनो, कृष्णाजी इकडे गरमी होते, त्यामुळे थंडी आहे पण ती रत्नागिरीला आहे. आमच्या गावी खूप थंडी आहे, सोलापूरला पण नक्कीच थंडी असणारच, पण मुंबई साईडला थंडीच नाहीये मित्रांनो. दहा वोट झालेले आहेत, ओके. दहा पैकी नऊ वोटे पॉझिटिव्ह आहेत, तर आपले नक्कीच होणार. काही कारणास्तव आपले राहिले दहा एक आपले फॅमिली कंप्लीट कमी पडेल आपल्याला, ती नक्कीच आपली उद्या कंप्लीट होईलच. तर बघूया मित्रांनो, तुम्ही अजून आपले चॅनलला वोट केलं नसेल, आपल्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलमध्ये जाऊन आपल्या चॅनलचे व्हिडिओ पुढे शेअर करा आणि सोबत आपले व्हिडिओज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि खास करून तुम्ही कमेंट्स करा. आणि काल जो व्हिडिओ अपलोड केला आहे त्या व्हिडिओला तुम्ही कमेंट्स करा, त्यामुळे मला समजेल की कालचा व्हिडिओ मी खूप प्रयत्न केले तो व्हिडिओ खूप छान अशा पद्धतीने तुमच्यासमोर प्रेझेंट करण्यासाठी, पण ते तुमच्यापर्यंत कितपत पोहोचले ते तुमच्या कमेंट्समुळे मला ते समजणार आहे.
बसायला थांब, बाजू खायला चल.
तर आतापर्यंत मला दहा कमेंट्स आलेले आहेत आणि ते दहा कमेंट्स खूप पॉझिटिव्ह आलेले आहेत, त्यामुळे मला खूप समाधान आहे, कारण मी त्या व्हिडिओला खूप चांगलं असं एडिटिंगला खूप लक्ष दिलं आहे. तर thank you. आतापर्यंत खूप छान असे कमेंट्स आलेले आहेत, अशाच व्हिडिओ तुम्ही ते मला पुढे शेअर करता, ठीक आहे.
माऊ बघ कशी शांत बसली.
हाय कर अंशुल, हाय कर, हाय कर. काय आलं? हां नाही नाही.
आता जेवायचंय, बिस्किट बिस्किट आहे.
हॅलो हॅलो, अजून कोण आहे का लाईव्ह मध्ये मित्रांनो? हॅलो हॅलो हॅलो, बघूया अजून कोण लाईव्ह मध्ये येतात आपल्याशी. आता तीन फॅमिली मेंबर्स आता आपल्याशी लाईव्ह मध्ये कनेक्ट आहेत, ठीक आहे. आता वाजले आहेत साडेनऊ वाजून गेले आहेत मित्रांनो. तर आता मी पण जातोय जेवणासाठी. तर आपण आज लाईव्हला येऊ अकरा वाजता, ठीक आहे.
तर चला बाय बाय मित्रांनो. आपण आता एक मिनटं लाईव्हमध्ये तर हवी आता आपण आता आपण चोवीस मिनटं राहिले आहेत, पंचवीस मिनिटामध्ये आपण live एंड करूया. ठीक आहे. तर कसे आहेत म्हणजे तुम्ही सर्वांनी आता जेवून घ्या, नंतर आपण भेटू रात्री अकरा वाजता live सेक्शनमध्ये. ठीक आहे. आणि आता आपला टार्गेट आहे, आता टार्गेटच बोलणार मित्रांनो, कारण मी टार्गेट ठेवला नव्हता, पण पंधरा दिवसाच्या अचिव्हमेंटच्या हिशोबाने तीन के आपण बोललो होतो एक तारखेला आणि ते नक्कीच झालेले आहेत. तर तुम्ही आपले व्हिडिओज पुढे पहा आणि पुढे शेअर करा. ठीक आहे. Good night, good night Krishnaji, good night. आणि आपल्या फॅमिली मेंबर्सना bye, good night, take care, Jai Maharashtra, Jai Shivray, bye bye. आणि ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी नक्कीच रात्री अकरा वाजता लाईव्हमध्ये या. ठीक आहे. आपण नक्कीच तिकडे डिस्कशन करू. ठीक आहे. Bye bye.